दोन महिने.
दोन महिने लावा येतात. त्यानंतर कांदा किती दिवसांनी निघतो?
कांदा तिथून पुढं अडीच पाव अडीच पावणे तीन महिने.
लाल कांदे यंदा पैसे होतील. मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो होतो आपल्या शेतीमध्ये कांद्याचं रोप टाकण्यासाठी. रांगण म्हणतो याला म्हणतात लाल कांद्याचं रोप टाकण्यासाठी आलो. Yamunaeseeds हे फुले समर्थ म्हणून हे वाहन आहे, आपण हा वाहन करणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात माहिती दाखवूया आपण हा रोप कशी टाकणार आहोत ते संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओमध्ये माहिती आवडल्यास मित्रांना पण पाठवा, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच दिवसाचा अनुभव रोप टाकण्याचा. ओरंडी गावात कोणाला बी टाकून घ्यायचं असेल भारी रोप बी टाकतात.
काही
अशा प्रकारे आपल्याकडे आता बी टाकून देणार आले. हा कांदा आणले Yamunaeseedsचा फुले समर्थ म्हणून, रेड ऑनियन म्हणजे लाल कांदा आहे. अशा प्रकारे लाल कांद्याचं बी फुले समर्थ म्हणून.
राव राव रे बी चांगलं आहे.
बिल चांगलं आहे ना बी? म्हणजे राहुरी विद्यापीठाचं
हम्म.
तुम्ही टाकलं रोप?
नाही टाकलं, टाकायचे अजून.
बघा, अशा प्रकारे कांद्याचं रोप आहे, ते टाकायचं काम चालू आहे आपलं. ते टाकून घेऊया आता, बघूया कसं फक्त या मामा. बघा अशा प्रकारे तिकडे पाठीमागं दहा पण बी टाकू राहिले. बघा अशा प्रकारे कांद्याचं रोप टाकतात. अण्णा बरेच दिवस असे रोप टाकतात, त्यांना जास्त अनुभव असल्यामुळे त्यांनी त्यांना आपण घेतलं होतं बोलून. आज आज आपल्या पाळ पाळ्या सुरू झाल्या, म्हणजे पाऊस थोडा थोडा यायला लागला, ते पाळ भारी रोप जमतं असं अन्न पण म्हणणं आहे. ते आता आपण रोप टाकून तुम्हाला कसं वाटलं की नको ते सुरुवातीला वाफे पडते ते ते पत्रे पत्रे आणलेले आहे. आता पुन्हा ट्रॅक्टरनं राळ करून घ्या, राळून घ्यायचा.
नाही ना पेट्रोल काय ना.
राळल्यानंतर पुन्हा रोप उतरलं तुम्हाला व्हिडिओ दाखवू. हे अनाई कंपनीचं संगमनेरला जी फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्यांच्याकडून आपण हे बी आणलेलं होतं. हे आपल्याला चौदाशे रुपये प्रति किलो रुपयाने हे कांदा बी भेटले Yamunaeseedsचं फुले समर्थ म्हणून लाल कांद्याचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्याकडे बी टाकायचं काम चालू आहे. हे आपले अण्णा म्हणजे तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये त्यांना बघितले, पानाडी पण ते आहे, देवाचे भगत वया पण म्हणतात, भजन पण पाणी म्हणतात, रोप पण शेती पण करतात, काम पण करतात, दूध धंद्यांचं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे रोप टाकायचं काम सुरू आहे मित्रांनो. तर असं सुंदर असं निसर्ग पण वातावरण झालं आहे, पाऊस पण थोडा येऊन गेलेला आहे. अशा प्रकारे आमच्याकडे बी टाकण्याचं काम चालू आहे मित्रांनो. तुमचं काय काम चालू आहे या पावसाळ्या दिवसात? म्हणजे शेतकऱ्याची लगबग चालू असते आता या दिवसामध्ये अशी कांदा रोप टाकण्याची. त्यानंतर हे आता वावर रावळून घ्यायचं, त्यानंतर याला रान बांधून घ्यायचं. त्याला आपण गोल म्हणून दहा एम एलने फवारा पण मारणार होता त्यानं आत्ताच लगेच. त्यानंतर तर गबळ कमी उतरते त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता दादा पण तिकडं बी टाकतो. या अन्नामात चालू आहे रोप टाकायचं काम.
बी किती आणलं तुम्हाला दाखवतो. आपण ह्या Yamunaeseedsचं बी घेतलं होतं. तर हा एक बॉक्स आणला होता. या बॉक्समध्ये हे अर्धा किलोच्या एक पुडा आहे, दहा पुढे आणले, पाच किलो कांदे आणलेले, म्हणजे पहिली कांद्याचे बी झालेले. तर हे बी आपण टाकायचं काम सुरू आहे. मग पाहू शकता रोप टाकायचं काम चालू आहे आपलं. तिकडे पुढे जाऊन पुन्हा आपण त्यांची थोडक्यात माहिती घेऊया. चला तर मग जाऊया वावरामध्ये.
दोन महिने.
दोन महिने लावा येतात, त्यानंतर कांदा किती दिवसांनी निघतो?
कांदा तिथून पुढं अडीच पाव अडीच पावणे तीन महिने.
लाल कांदे यंदा पैसे होतील. काय अंदाज तुमचा?
होतील ना पैसे, पैसे होतील, पैसे झाले की काय राहत, कारण की या वर्षी कांदा नाही आहे लई शिल्लक गावरान.
हा कांदा किती दिवस टिकतो लाल कांदा?
कांदा पिकतच नाही, हा काढला का लगेच जाऊन द्यायचं. टिकणारा कांदा नाही गावरान पिकत.
कांदा रोप दाट होईल ना?
हा दाटच नाही, लई दाट नाही, लई पातळ नाही, मीडियम.
धरा बॉक्स, बॉक्स फोडून घ्या. मामा कसे बी फोडी त्या बघा आता. बघा असं बी एकदम भारी, एकदम साईज बी. आता उतरलो तुम्हाला ते पण व्हिडिओ दाखवू कसं बी आले, कसं आले. अशा प्रकारे कांदा फुकायचं काम चालू आहे, म्हणजे कांद्याचं रोप. तो वावर असं नाही किती असं मामा वावर किती गुंठे असून?
काय गुंठ्यात?
दहा एक गुंठे. मग सरासरी दोन गुंठ्याला एक किलो, म्हणजे अर्धा गुंठा, एका गुंठ्याला अर्धा किलो बी पडतंय. तर मित्रांनो आता आमचं झालं रोप टाकून. पुढच्या कॅमेऱ्यानं काय एवढा खास व्हिडिओ येत नाही, कॅमेरा थोडा खराब झाला, त्यामुळे मागच्या कॅमेऱ्याच व्हिडिओ काढतोय आता. तर मित्रांनो आजचा रोप टाकायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. रोप उतरलं तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडवणी, तोपर्यंत जय जवान जय किसान.